आज रक्षाबंधन सण देशात आनंदात साजरा होतोय, मात्र दुसरीकडे नाशिकमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या लाडक्या भावाला शेवटची राखी बांधून ओवाळून बहिणीनं त्याला अखेरचा निरोप दिला. हा क्षण बघताना अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला तर काही जण स्तब्ध झाले. भावना काय व्यक्त कराव्यात, कुणाशी काय बोलावं हेही उपस्थितांना समजत नव्हतं. नाशिकच्या वडनेर गावाजवळील शेतात राहणाऱ्या किरण भगत यांच्या 3 वर्षाच्या आयुषला बिबट्यानं घराजवळून उचलून उसाच्या शेतात नेऊन ठार मारलं. रात्री 3 तास शोध घेतल्यानंतर या चिमुकल्याचा मृतदेह कुटुंबियांच्या हाती लागला. आज संपूर्ण वडनेर परिसर शोकसागरात बुडाला होता. चिमुकल्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले, मात्र त्याआधी श्रेयानं या बाळाच्या हातावर राखी बांधली, भावाचे लाड केले आणि त्याला अखेरचं ओवाळत सर्वांनी या बाळाला निरोप दिला. वडनेर दुमाला या भागात बिबट्याचा वावर अनेक दिवसांपासून आहे. नागरिकांनी अनेक वेळा पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली, मात्र बिबट्या जेरबंद होत नाहीये. वन विभागानं लक्ष घातलं असतं तर मुलाचे प्राण वाचले असते अशी भावना व्यक्त होतीये.
काल ज्यावेळेस मी तिथं 7:30 ते 7:45च्या दरम्यान गेलो, ते माझे नातेवाईक लागतात आणि ती मुलगी पळत आली की दादा गेला, दादा गेला, दादा कुठे गेला. मग तिला म्हणलं रडू नको, आपण बघूया. खूप वेळेस बघितल्यानंतर ती पुन्हा आली आणि म्हणे की तो बोलला होता की तू मला सकाळी राखी बांधशील का, तू मला राखी बांध, मी तुला गिफ्ट देईल. आणि ती रडत होती आणि ती रात्रभर रडत होती. म्हणून सकाळी त्याची शेवटची इच्छा म्हणून आपण त्याला बहिणीला ओवाळायला लावलं आणि राखी बांधायला लावलं.
राखी पौर्णिमेचा सण म्हटलं की बहीण भावाच्या प्रेमाला उधाण येतं. बहीण रक्ताच्या नात्याची असो की मांडलेली.